परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील चौथ्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर उषा देशमुख यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्य संशोधनाची दिशा या लेखाचा भाग तिसरा. स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्याच्या अभ्यास दिशा याप्रमाणे: लौकिक व्यक्तित्व आणि वाङ्मयीन व्यक्तिमत्व यांचा शोध घेणं अतिशय गरजेचं आहे. लौकिक आणि पारमार्थिक असे स्पष्ट अनुबंध त्यांच्या साहित्यातून कसे व्यक्त होतात आणि त्यातून अद्वैत प्रतीती कशी आणि केव्हा आली याचा विचार झाला पाहिजे. सांप्रदायिक परंपरा आणि स्वामीजींचे पृथगात्मक विचार तपासले पाहिजेत. स्वामीजींच्या वैविध्यपूर्ण संरचना आणि त्यांचा रूपबंध यांचा तौलनिक विचार झाला पाहिजे. स्वामीजींच्या प्रबोधनाचं स्वरूप ऐहिक आणि पारमार्थिक कसं होतं त्याची स्पष्टता तपासून घेणं अगत्याचं ठरतं. स्वामीजींच्या साहित्यातील सुभाषितपरता कशी आहे याचा शोध घेणं अगत्याचं आहे. स्वामीजींच्या तत्त्वज्ञानातील परंपरा आणि नवता कोणती हा विचार झाला पाहिजे. धार्मिक, सांस्कृतिक, पर्यावरणात्मक असा संस्कार स्थळ काळावर कसा झाला आहे हे बघितलं पाहिजे. स्वामींचं जे साहित्य उपलब्ध नसेल ते उपलब्ध करून दिलं पाहिजे आणि त्यांची संपादनं सटीक आणि सटीप अशी केली पाहिजेत. स्वरूपानंद दर्शन असा ग्रंथ सर्वसमावेशक सिद्ध केला पाहिजे. स्वामीजींच्या साहित्याची वर्णनात्मक सूची आणि वृद्ध शब्दकोश सिद्ध केला जावा. त्यात विशिष्ट तात्विक संकल्पना, प्रतिमा, प्रतीकं स्वामीजी कसं उपयोजितात त्याचा शोध घेतला जावा. स्वामींच्या साहित्यातून नामसंकीर्तन, सोहम साधना, उपासना कशी व्यक्त होते ती सलगतेनं मांडली जावी. सोहम साधना नाथसंप्रदायी, ज्ञानदेवांची आणि स्वरूपानंदांची यांचा तौलनिक विचार शैवागमासह व्हावा. स्वामीजींच्या साहित्याचा भाषिक अभ्यास, अनुवादाचं स्वरूप, अनुवादाचे निकष, स्वीकारलेलं मात्रागण वृत्त आणि त्यांची अपरिहार्यता. स्वामीजींचा मूल्यविचार, जीवनमूल्य, सामाजिक मूल्य, धार्मिक मूल्य, नीतिमूल्य, सांस्कृतिक मूल्य, वैश्विक मूल्य याविषयींच्या धारणा.
स्वामीजींवरील ललित साहित्याची समीक्षा आणि संशोधनं. स्वामीजींवरील प्रबंधाचं तौलनिक आकलन. समकालीन संतांच्या साहित्याशी तौलनिक अनुबंध कोणता? स्वामींची शैली आत्मनिष्ठ की वस्तुनिष्ठ आहे याचा शोध. स्वामींच्या साहित्याचा समाजशास्त्रीय, मानसशास्त्रीय, आदिबंधात्मक आणि ऐतिहासिक पद्धतीनं शोध घेणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वर साहित्याचा आधुनिक काळात झालेल्या अनुवादांचा स्वामीजींच्या अनुवादाशी तुलनात्मक विचार. उदाहरणार्थ विंदा करंदीकर यांचा अमृतानुभवाचे अर्वाचिनीकरण आणि स्वामीजींचा अभंग अमृतानुभव याचा शोध घेतला जावा. स्वामी स्वरूपानंदांनी केलेलं संतस्तवन आणि त्याचं स्वरूप, स्वामीजींच्या साहित्याची संस्कारशीलता, स्वामीजींचे अनुयायी आणि प्रभावक्षेत्र, त्यांचा नकाशा सिद्ध करणं, स्वरूपानंदांच्या साहित्यातून प्रकटणारे लोकतत्वीय विचार, साहित्याचं वाङ्मयीन साहित्यशास्त्रीय संकल्पनात्मक स्वरूप, स्वामींच्या साहित्याची प्रकृती, भावपरता, आत्मनिष्ठा, ज्ञानदेव स्वरूपानंद तुलना, साम्यभेद, स्वरूपानंदांविषयीचं आजपर्यंतचं लेखन, स्वरूप आणि समीक्षा हे असे सहजतेनं जाणवलेले विषय सुचवलेले आहेत. त्यांच्या सहाय्यानं स्वामींच्या साहित्याचा सखोल आशयगर्भ असा अभ्यास होऊ शकतो. संकलन संपादनाची पहिली पायरी पूर्ण झाली आहे. आता खऱ्या अर्थानं मीमांसा व्हावी. मी आत्ताच उद्धृत केलेल्या विषयांवरच शोध घेता येईल असं नाही, तर अभ्यास विषय हा नेहमीच दशांगुळे उरला असा आणि नियतीकृत नियमरहिता असा असतो. स्वामी स्वरूपानंदांचं साहित्य सशक्त आणि सखोल जसं आहे तसंच उत्तुंग आणि क्षितिज झेपी असंही आहे. आधुनिक संतांच्या कार्याचं मूल्यमापन करणारं इतिहासलेखन जर झालं तर स्वामीजींच्या साहित्याचा विचार करण्यासाठी संपूर्ण प्रकरण सिद्ध करावं लागेल, इतकं ते आवाहनात्मक आणि आव्हानात्मक असं आहे. सूक्ष्म, सखोल आणि प्रांजळ खळखळणारे असे त्यांचे तरंगतुषार आहेत. आव्हान देणारी साहित्यरूपं समीक्षेचे निकष बदलावयास लावतात. स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्यात तशी ताकद आहे आणि तितकंच ते वैविध्यपूर्ण असंही आहे. केवळ भक्तिविचार त्यात अनुस्यूत नसून त्यास प्रबोधनाची किनारही जोडलेली आहे.
त्यामुळं त्यांच्या साहित्यातील सौंदर्य घटक म्हणजे युनिट्स शोधता आले पाहिजेत. एका निर्मोही संतांची रचना किती नितळ आणि स्वच्छ स्वाभाविक असते त्याचं प्रत्यंतर स्वामींच्या कवितेतून मिळतं. तुकारामांच्या काळात जसे भाव भावनांचे विलोल आपल्याला दिसतात तसेच शब्दांचे तरल भावभावनांचे विलोल स्वामींच्या काव्यातून व्यक्त झालेले असतात. इतकी आत्मगर्भ आत्मनिष्ठा संत परंपरेत फार विरळा म्हणावी लागते. आत्ताच उपस्थित केलेली अभ्यास दिशा हीच एकमेव आहे असं समजू नये. श्रेष्ठ साहित्यच अभ्यासकाला अशा प्रकारे खुणावत असतं. हा सर्व विचार विविध उदाहरणांनी सिद्ध करता आला असता, परंतु मी सुचवलेला जवळजवळ प्रत्येक विषय हा प्रबंधाचा विषय होऊ शकतो इतका वजनदार असा आहे. वडीलकीच्या नात्यानं मी वाट दाखवण्याचं काम केलं आहे. नव्या दमाच्या संशोधकांनी या विविध वाटांना आणि विविध दिशांना आपल्या ज्ञानानं उजळावयाच्या आहेत. स्वामी स्वरूपानंदांच्या शताब्दीच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांच्या समग्र साहित्याचा आस्वाद घेता आला. हा आनंदही हृदया हृदय एक झाले, ये हृदयीचे ते हृदयी घातले असा प्रसाद स्वरूपीच नाही का? याबरोबरच डॉक्टर उषा देशमुख यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्य संशोधनाची दिशा या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण स्वामी विद्यानंद यांनी लिहिलेल्या सोहम साधना या लेखाचं क्रमशः वाचन ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.